आजचे उडीद बाजारभाव. नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये महाराष्ट्रातील सर्व बाजार समितीमधील उडीद शेतमाल आवक व बाजारभाव पाहणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, आपण जर उडीद उत्पादक शेतकरी असाल तर हा व्हिडिओ खास तुमच्यासाठी खूपच महत्त्वाचा व्हिडिओ आहे आणि आपल्या सर्व बाजार समितीमधील रोजचे ताजे उडीद बाजारभाव पाहायचे असल्यास आपल्या M R Sunil Tiwari official या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून रोजचे ताजे अपडेट मिळत राहील. चॅनलवर कुणी नवीन असेल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करायला, कमेंट, शेअर करायला विसरू नका. चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया.
अरे मेरे को तो मेरे को तो ऐसा धक धक हो रहा है.
हाँ, मेरे को भी हो रहा, देखिए.
बाजार समिती आहे लासलगाव निफाड. आवक आहे चार, कमीत कमी दर लागलेला आहे पाच हजार चारशे ते जास्तीत जास्त भाव लागलेला आहे आठ हजार तीनशे दोन रुपये. सर्वसाधारण दर लागलेला आहे सहा हजार नऊशे रुपये. बाजार समिती आहे शहादा. आवक आहे तीन, कमीत कमी दर लागलेला आहे पाच हजार नऊशे नव्याण्णव ते जास्तीत जास्त दर लागले आहे पाच हजार नऊशे नव्याण्णव. सर्वसाधारण दर लागलेले पाच हजार नऊशे नव्याण्णव. पुढील बाजार समिती आहे पुणे. आवक आहे पाच, कमीत कमी भाव लागले नऊ हजार नऊशे ते जास्तीत जास्त भाव लागलेला आहे दहा हजार नऊशे. सर्वसाधारण भाव लागले आहे दहा हजार चारशे. पुढील बाजार समिती आहे बार्शी. आवक आहे तेराशे एक, कमीत कमी भाव लागलेले सहा हजार तीनशे ते जास्तीत जास्त भाव लागलेले सात हजार सातशे पन्नास. सर्वसाधारण भाव लागलेला आहे सात हजार. बार्शी बाजार समिती भाव छान आहे आजचा, चांगला आहे. बार्शी वैराग बाजार समिती एकशे सदोतीस आवक आहे सहा हजार सहाशे, कमीत कमी भाव लागलेला आहे ते जास्तीत जास्त भाव लागलेला आहे आठ हजार रुपये. सर्वसाधारण भाव लागलेले आहे सात हजार सहाशे एकवीस रुपये. पुढील बाजार समिती आहे छत्रपती संभाजीनगर. आवक आहे एक, कमीत कमी भाव लागलेले सहा हजार सहाशे छप्पन्न ते जास्तीत जास्त भाव लागलेले सहा हजार सहाशे छप्पन्न. सर्वसाधारण भाव लागलेला आहे सहा हजार सहाशे छप्पन्न. पुढील बाजार समिती आहे कारंजा. आवक आहे दोनशे वीस, कमीत कमी भाव लागलेले सहा हजार रुपये ते जास्तीत जास्त भाव लागलेले आठ हजार दोनशे पंच्याण्णव रुपये. सर्वसाधारण भाव लागलेले सात हजार सहाशे रुपये. पुढील बाजार समिती आहे कुर्डुवाडी. आवक आहे आठशे तेवीस, कमीत कमी भाव लागलेले आहे सहा हजार एक रुपया ते जास्तीत जास्त भाव लागलेला आहे सात हजार चारशे एक रुपया. सर्वसाधारण भाव लागलेला आहे सहा हजार आठशे एक रुपया. पुढील बाजार समिती आहे बीड. जात आहे हायब्रीडमध्ये. आवक आहे तीनशे एकवीस, कमीत कमी भाव लागलेला आहे पाच हजार सहाशे ते जास्तीत जास्त भाव लागलेले सात हजार सहाशे एक्कावन्न. सर्वसाधारण भाव लागलेले आहे सहा हजार नऊशे अठ्ठेचाळीस.
बाजार समिती आहे अकोला. जात आहे काळा, आवक आहे नऊ, कमीत कमी भाव लागलेले पाच हजार सहाशे पाच रुपये ते जास्तीत जास्त भाव लागले सात हजार चारशे पस्तीस रुपये. सर्वसाधारण भाव लागलेला आहे सहा हजार तीनशे रुपये. पुढील बाजार समिती आहे धुळे. जात आहे काळा, आवक आहे तीन, कमीत कमी भाव लागलेला आहे पाच हजार पाचशे ते जास्तीत जास्त भाव लागलेला आहे आठ हजार सहाशे पाच रुपये. सर्वसाधारण भाव लागलेले आहे सहा हजार सातशे रुपये. बाजार समिती आहे जळगाव. जात आहे काळा, आवक आहे बासष्ट, कमीत कमी भाव लागलेले आहे सहा हजार सातशे ते जास्तीत जास्त भाव लागलेले आहे सहा हजार आठशे पन्नास रुपये. सर्वसाधारण भाव लागले सहा हजार आठशे. बाजार समिती आहे चोपडा. जात आहे काळा, आवक आहे दोन, कमीत कमी भाव लागलेले आहे सहा सॉरी तीन हजार एकशे एक रुपया ते जास्तीत जास्त भाव लागलेला आहे सहा हजार सातशे रुपये. कमीत कमी भाव लागलेला आहे पाच हजार पाचशे रुपये. बाजार समिती आहे चिखली. जात आहे काळा, आवक आहे एकशे पंधरा, कमीत कमी भाव लागलेले आहे सहा हजार पाचशे ते जास्तीत जास्त भाव लागलेले आहे सात हजार सहाशे. सर्वसाधारण भाव लागलेले सात हजार पन्नास रुपये. पुढील बाजार समिती आहे वाशिम. जात आहे काळा, आवक आहे तीस, कमीत कमी भाव लागलेला आहे पाच हजार आठशे सत्तर रुपये ते जास्तीत जास्त भाव लागलेला आहे सहा हजार चारशे रुपये. सर्वसाधारण भाव लागले सहा हजार दोनशे रुपये. पुढील बाजार समिती पाहूया वाशिम अनसिंगा. जात आहे काळा, आवक आहे सहा, कमीत कमी भाव लागलेले सहा पाच हजार दोनशे पन्नास रुपये ते जास्तीत जास्त दर लागले पाच हजार सहाशे पन्नास रुपये. सर्वसाधारण भाव लागलेले पाच हजार चारशे पन्नास रुपये. बाजार समिती आहे अमळनेर. जात आहे काळा, आवक आहे चाळीस, कमीत कमी भाव लागलेले पाच हजार दोनशे ते जास्तीत जास्त भाव लागलेला आहे सात हजार सातशे. सर्वसाधारण भाव लागले सात हजार सातशे. पुढील बाजार समिती पाहूया चाळीसगाव. पुढील बाजार समिती आहे चाळीसगाव. जात आहे काळा, आवक आहे चार, कमीत कमी भाव लागलेला आहे चार हजार रुपये ते जास्तीत जास्त भाव लागलेले सात हजार रुपये. सर्वसाधारण भाव लागले पाच हजार सातशे रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे मलकापूर. जात आहे काळा, आवक आहे बहात्तर, कमीत कमी भाव लागलेले सहा हजार रुपये ते जास्तीत जास्त भाव लागलेले दहा हजार शंभर रुपये. सर्वसाधारण भाव लागले सात हजार सातशे पन्नास रुपये. बाजार समिती आहे दिग्रज. जात आहे काळा, आवक आहे एक, कमीत कमी भाव लागलेले सहा हजार चारशे ते जास्तीत जास्त भाव लागले सहा हजार सातशे. सर्वसाधारण भाव लागले सहा हजार चारशे पन्नास रुपये.
त्यानंतर पुढील बाजार समिती आहे शेगाव. जात आहे काळा. आवक आहे एकतीस. कमीत कमी भाव लागलेले सहा हजार रुपये, ते जास्तीत जास्त भाव लागले सहा हजार आठशे रुपये. सर्वसाधारण भाव लागले सहा हजार आठशे रुपये. पुढील बाजार समिती आहे गेवराई. जात आहे काळा. आवक आहे सत्तावीस. कमीत कमी भाव लागलेले आहे पाच हजार आठशे पंचवीस रुपये, ते जास्तीत जास्त भाव लागलेले सात हजार रुपये. सर्वसाधारण भाव लागले सहा हजार पाचशे रुपये. बाजार समिती आहे देऊळगाव राजा. जात आहे काळा. आवक आहे तीन. कमीत कमी भाव लागलेले पाच हजार रुपये, ते जास्तीत जास्त भाव लागले सहा हजार आठशे रुपये. सर्वसाधारण भाव लागले पाच हजार पाचशे रुपये. बाजार समिती आहे मोहोळ. जात आहे काळा. आवक आहे सदुसष्ट. कमीत कमी भाव लागलेले सहा हजार रुपये, ते जास्तीत जास्त भाव लागलेले सात हजार रुपये. सर्वसाधारण भाव लागले सहा हजार रुपये. बाजार समिती आहे तुळजापूर. जात आहे काळा. आवक आहे एकशे पंचावन्न. कमीत कमी भाव लागलेला आहे सहा हजार रुपये, ते जास्तीत जास्त भाव लागलेला आहे सात हजार सहा सात हजार सहाशे रुपये. सर्वसाधारण भाव लागलेले सात हजार रुपये. बाजार समिती आहे अमरावती. जात आहे लोकलमध्ये. कमीत कमी आवक आहे तीन. कमीत कमी भाव लागलेले साडेसहा हजार रुपये, ते जास्तीत जास्त भाव लागलेले सात हजार शंभर रुपये. सर्वसाधारण भाव लागलेले सहा हजार आठशे रुपये. बाजार समिती आहे मुंबई. जात आहे लोकलमध्ये. आवक आहे एकशे चौऱ्याऐंशी. कमीत कमी भाव लागलेला आहे साडेनऊ हजार रुपये, ते जास्तीत जास्त भाव लागलेला अकरा हजार रुपये. सर्वसाधारण भाव लागलेला आहे दहा हजार तीनशे रुपये. पुढील बाजार समिती आहे मुरुम. जात आहे लोकलमध्ये. बावीसशे एकोणीस आवक आलेली आहे. कमीत कमी भाव लागलेले साडेचार हजार रुपये, ते जास्तीत जास्त भाव लागलेले आठ हजार पन्नास रुपये. सर्वसाधारण भाव लागले सहा हजार दोनशे पंच्याहत्तर रुपये. पुढील बाजार समिती आहे परंडा. जात आहे लोकलमध्ये. चौऱ्याहत्तर आवक आहे. सात हजार शंभर कमीत कमी भाव लागलेला आहे, ते जास्तीत जास्त भाव लागले सात हजार तीनशे रुपये. सर्वसाधारण भाव लागले सात हजार दोनशे रुपये. बाजार समिती आहे उमरगा. जात आहे लोकलमध्ये. आवक आहे एकोणसत्तर. कमीत कमी भाव लागलेला आहे पाच हजार रुपये, ते जास्तीत जास्त भाव लागलेला सहा हजार सातशे पन्नास रुपये. सर्वसाधारण भाव लागलेले पाच हजार नऊशे पंच्याऐंशी रुपये. पुढील बाजार समिती आहे सोलापूर. आवक आहे आठशे सत्तावन्न. जात मोगलाईमध्ये आहे. पाच हजार सातशे भाव लागलेला आहे कमीत कमी, ते जास्तीत जास्त भाव लागलेला आहे आठ हजार दोनशे रुपये. सर्वसाधारण भाव लागलेले आहे सात हजार सहाशे पन्नास रुपये. पुढील बाजार समिती पाहूया. कल्याण आहे. जात आहे मोगलाईमध्ये. आवक आहे तीन. कमीत कमी भाव लागलेले आहे सा नऊ हजार सहाशे, ते जास्तीत जास्त भाव लागलेले आहे नऊ हजार आठशे. सर्वसाधारण भाव लागले नऊ हजार सातशे.
हे आहेत आजचे उडीद बाजारभाव. व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. तुमची बाजार समितीला तुम्हाला काय भाव लागला हेही कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करायला विसरू नका. तुमच्याकडे सोयाबीन काढणी चालू असेल तर त्यावरती आपण व्हिडिओ बनवूया. जास्तीत जास्त जिकडे सोयाबीन काढणी आहे, काढणी चालू आहे, तिथला आपण बाजार समितीचा व्हिडिओ बनवूया. धन्यवाद.